नमस्कार मराठी न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत पाहूया ताजच्या ताज्या घडामोडी काही महिन्यांपूर्वी कारवाई करून बंद असलेले क्रशर उद्योग पुन्हा सुरू होते विधानसभेच्या अधिवेशनात या प्रश्ना विषयावर प्रकाश टाकत आमदार सतेश पाटील यांनी हा प्रश्न उपस्थित केला होता प्रशासनाची हतबलता की जाणीवपूर्वक दुर्लक्ष म्हणून वेळोवेळी कार्यवाही करून बंद केलेले हे अवैध क्रशर उद्योग पुन्हा एवढ्या मोठ्या प्रमाणात सुरू होतातच कसे हा सर्वसामान्यांना पडलेला प्रश्न आहे हातकणंगले तालुक्यातील टोप व करवेर तालुक्यातील शिये या ठिकाणी दगड खाणे उत्खनन व क्रशर उद्योग मोठ्या प्रमाणात आहे हातकणंगलेचे तहसीलदार दीपक शिंदे यांच्या आदेशाने महसूल विभागाने आज सकाळपासून एकूण शेहेचाळीस क्रशर उद्योगाची तपासणी केली यामध्ये नऊ क्रशर उद्योजकांकडे रितसर परवाने मिळून आले उर्वरित सदतीस क्रशर उद्योग ट्रेडिंग परवाना नसणे रॉयल्टी न भरणे प्रदूषण महामंडळाचे प्रमाणपत्र नसणे बिगर शेती परवाना नसणे आदी कारणामुळे सील करण्यात आले आहेत याबाबत महसूल अधिकाऱ्यांना विचारले असता या, विचार या कारवाईचे आदेश अगोदरच आले आहेत पाऊस जास्त असल्याने कारवाई केली नव्हती आजच्या या कारवाईत पुलाची शिरोली मंडल अधिकारी सीमा मोरे वडगाव मंडल अधिकारी पांडुरंग धुमाळ वाठार मंडल अधिकारी अमित लाड यांच्यासह पुलाची शिरोली वडगाव वाठार मंडल क्षेत्रातील तलाटी कोतवाल यांनी भाग घेतला होता एस बी न्यूज साठी अमित खांडेकर राजकीय सामाजिक आर्थिक का असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा